काँग्रेस, शिवसेना, भाजप, कम्युनिस्ट पार्टी, जनता पार्टी, रिपब्लिकन पार्टी अशा सगळ्याच पक्षाच्या खासदारांना आजवर निवडून देणारा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर मध्य लोकसभा. दोन हजार चारच्या निवडणुकीत काँग्रेसचे एकनाथ गायकवाड शिवसेनेच्या मनोहर जोशींना धक्का देत इथून निवडून आले. या निवडणुकीत त्याच एकनाथ गायकवाड यांच्या कन्या वर्षा गायकवाड मुंबई उत्तर मध्यच्या काँग्रेसच्या उमेदवार आहेत. तर भाजपनं इथे दोन टर्म खासदार असलेल्या पूनम महाजन यांचं तिकीट कापत ज्येष्ठ वकील Ujjwal Nikam यांना उमेदवारी देत धक्का तंत्राचा वापर केलाय. गेल्या दोन निवडणुकांमध्ये इथे मोदी लाटेचा भाजपला फायदा झाल्याचं सांगितलं जातं, पण यावेळी हा सामना भाजपसाठी सोपा नसल्याचं दिसतंय. काँग्रेसच्या आमदार वर्षा गायकवाड ह्या पहिल्यांदाच लोकसभा लढवत असल्या तरी त्यांच्याकडे राजकीय वारसा आणि अनुभव या दोन्ही गोष्टी आहेत. तर भाजपच्या Ujjwal Nikam यांच्याकडे या दोन्ही गोष्टी नसल्या तरी सरकारी वकील म्हणून केलेल्या कामामुळं तयार झालेली राष्ट्रवादी इमेज आहे. तसंच एम I am कडूनही इथे रमजान चौधरी यांना उमेदवारी मिळाल्यामुळं हा सामना अटीतटीचा होणार हे निश्चित. त्यामुळंच उत्तर मध्य मुंबईमध्ये सध्या कोणाचं वार आहे, इथले प्रचाराचे मुद्दे काय, उत्तर मध्य मुंबईमध्ये कसं कसं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. उत्तर मध्य मुंबईचं तिकीट देण्यासाठी दोन्ही बाजूनं वेट अँड वॉचचीच भूमिका घेण्यात आली होती. स्वरा भास्कर, अक्षय कुमार, माधुरी दीक्षित अशी सेलिब्रिटीजची नावं इथे चर्चेत आली आणि गेली. काँग्रेसकडून इथे भाई जगताप, नसीम खान यांची नावं चर्चेत होती, तर भाजपकडून आशिष शेलार यांच्या उमेदवारीसाठी जोर लावण्यात येत होता. पण दोन्ही बाजूनं शेवटच्या क्षणी वेगळीच खेळी खेळण्यात आली. मुंबई दक्षिण मध्यची जागा ठाकरे गटाला मिळाल्यामुळं नाराज झालेल्या वर्षा गायकवाड यांची नाराजी दूर करण्यासाठी काँग्रेस हायकमांडनं त्यांना उत्तर मध्य मुंबईची उमेदवारी दिली. तर उमेदवारी नको पण उमेदवार निवडून आणतो अशी खात्री भाजपच्या आशिष शेलार यांनी दिल्यामुळं भाजपनं इथून Ujjwal Nikam यांना उमेदवारी दिली. मुस्लिम बहुल असलेल्या या मतदारसंघात एम I एमनं रमजान चौधरी यांच्या रूपात मुस्लिम चेहरा दिल्यामुळं इथलं मतांचं विभाजन होणार का आणि ते कोणाच्या पथ्यावर पडणार हे पाहावं लागणार आहे. त्यामुळं आधी उमेदवारांचं कसं कसं ते बघूयात. सुरुवात करूयात काँग्रेसच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांच्यापासून. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघात चोवीस टक्के मुस्लिम समाज आहे. हा काँग्रेसचा परंपरागत मतदार मानला जातो. संविधान बदलाचा नरेटिव्ह आणि भाजपचा हिंदुत्वाचा अजेंडा यामुळं हा मतदार काँग्रेसकडे अधिक जोमानं वळेल अशा शक्यता वर्तवण्यात येत आहेत. तसंच वर्षा गायकवाड या दलित समाजातून येत असल्यामुळं इथली सहा टक्के दलित समाजाची एकगठ्ठा मतं वर्षा गायकवाड यांच्या पारड्यात पडू शकतात असं सांगितलं जातं. त्यामुळं इथली दलित आणि मुस्लिम मतांची समीकरणं वर्षा गायकवाड यांना प्लसमध्ये घेऊन जात असल्याचं बोललं जातं. तसंच मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष असणाऱ्या वर्षा गायकवाड या काँग्रेसचा मुंबईतला आक्रमक चेहरा म्हणून ओळखल्या जातात.
सलग चार टर्म धारावी विधानसभेच्या आमदार राहिल्यामुळं गायकवाड यांना राजकारणाचा चांगला अनुभव आहे. त्यांचे वडील एकनाथ गायकवाड यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केल्यामुळं इथल्या मतदारांना वर्षा गायकवाड ह्या परिचित आहेत. उत्तर मध्य मुंबईत झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न मोठा असल्यामुळं वर्षा गायकवाड यांनी धारावीच्या पुनर्वसनासाठी घेतलेली भूमिकाही इथल्या स्लम एरियात राहणाऱ्या मतदारांना आकर्षित करू शकते. तसंच वर्षा गायकवाड यांना मुंबई उत्तर मध्यमधून उमेदवारी जाहीर झाल्यावर आपलं मत वर्षा गायकवाड यांना असेल असं उद्धव ठाकरेंनी जाहीर केलं होतं. असंख्य शिवसैनिकांचं श्रद्धास्थान असलेला मातोश्री बंगला याच मतदारसंघात येत असल्यामुळं शिवसेनेचा इथं चांगला होल्ड आहे. त्यामुळं इथल्या निष्ठावंत शिवसैनिकांची साथही वर्षा गायकवाड यांच्या पथ्यावर पडू शकते असं सांगितलं जातं. पण वर्षा गायकवाड यांना बॅकफुटला नेणाऱ्या गोष्टी म्हणजे मतदारसंघाबाहेरच्या उमेदवार. ज्या धारावीतून वर्षा गायकवाड आमदार आहेत तो धारावी विधानसभा मतदारसंघ मुंबई दक्षिण मध्य लोकसभेत मोडतो. त्यामुळं इथे त्यांची सगळी भिस्त काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या केडरवरच अवलंबून आहे. तसंच वांद्रे पूर्वचे काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकी आणि कलिनाचे ठाकरे गटाचे आमदार संजय पोतनीस असे महाविकास आघाडीचे दोनच आमदार या मतदारसंघात असल्यामुळं इथे वर्षा गायकवाड यांचा वैयक्तिक करिश्मा किती वर्कआउट होणार हा मोठा प्रश्न आहे. मुस्लिम समाजाची संख्या जास्त असली तरी इथून एम I एमनं रमजान चौधरी यांना मैदानात उतरवलंय. नसीम खान यांना उमेदवारी नाकारण्यात आल्यामुळं इथले मुस्लिम मतदार काँग्रेसवर नाराज असल्याचं बोललं जातं. तसंच इथे तब्बल पंधरा मुस्लिम उमेदवार रिंगणात असल्यामुळं मुस्लिम मतांमध्ये मोठ्या प्रमाणावर विभाजन होण्याची शक्यताही वर्तवली जाते. त्यामुळे या मतांचं ध्रुवीकरण करण्यात वर्षा गायकवाड यांना किती यश येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता बोलूयात भाजपचे उमेदवार उज्ज्वल निकम यांच्याबद्दल. एकोणीसशे त्र्याण्णव साली मुंबई साखळी बॉम्बस्फोट आणि सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यातील आरोपींना शिक्षा देण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची राज्याच्याच नाही तर देशाच्या जनतेत चांगली प्रतिमा आहे. देशहितासाठी आपण ही निवडणूक लढवत असल्याचं उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय. त्यामुळं स्वच्छ चेहरा आणि सच्चा देशभक्त ही निकम यांची इमेज त्यांना प्लसमध्ये घेऊन जाणारी ठरते. तसंच खासदार होणं ही उज्ज्वल निकम यांची राजकीय महत्वाकांक्षा नाही. सरकारी वकील म्हणून काम करत असताना उज्ज्वल निकम यांचे सगळ्याच पक्षातील नेत्यांशी चांगले संबंध होते. त्यामुळे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत निकम इतर पक्षांच्या नेत्यांशीही चांगलं जुळवून घेऊ शकतात अशी भावना लोकांमध्ये निर्माण होऊ शकते. त्यामुळे याचाही फायदा निकम यांना थोड्याफार प्रमाणात होऊ शकतो असं सांगितलं जातं. आता मतदारसंघ वाईज बघितलं तर इथल्या सहा विधानसभांपैकी विलेपार्लेतून भाजपचे पराग अळवणी, शिंदे गटाचे चांदिवलीतून दिलीप लांडे आणि कुर्ल्यातून मंगेश कुडाळकर, तर वांद्रे पश्चिममधून भाजपचे आशिष शेलार असे महायुतीचे चार आमदार असल्यामुळं ही ताकद निकम यांच्या पथ्यावर पडणारी असल्याचं बोललं जातं.
पण ही ताकद जरी Ujjwal Nikam यांच्या मागे असली तरी त्यांना सक्रिय राजकारणाचा अनुभव नसल्यामुळं मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यासाठी ते कसे प्रयत्न करणार यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसतं. याशिवाय मुंबई उत्तर मध्यमधील जातीय समीकरणं आणि ठाकरेंना असणारी सहानुभूती या गोष्टी सुद्धा Ujjwal Nikam यांना बॅकफूटवर नेऊ शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येते. तर हे झालं उमेदवारांबद्दल. आता प्रचाराचं कसं कसं ते बघूयात. वर्षा गायकवाड यांच्या प्रचाराबाबत बोलायचं झालं तर वर्षा गायकवाड यांचा मुख्य भर होता तो काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर. बेरोजगारी दूर करण्यासाठी, गरिबांच्या कल्याणासाठी काँग्रेसच्या जाहीरनाम्यात असलेले मुद्दे वर्षा गायकवाड यांनी आपल्या प्रचारातून प्रभावीपणे मांडण्याचं काम केलं. तसंच संविधान बदलाचं नरेटिव्ह मांडण्यातही गायकवाड यशस्वी झाल्याचं सांगितलं जातं. भाजपकडून हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून प्रचार करण्यात येत असल्यामुळं कट्टरतावादी मुस्लिम समाजाची मतं वर्षा यांच्याकडे शिफ्ट होऊ शकतात असंही बोललं जातं. पण माजी खासदार प्रिया दत्त, ठाकरे गटाचे शिवसैनिक आणि काँग्रेसचे जुने निष्ठावंत वर्षा गायकवाड यांच्यासाठी प्रचार करताना दिसत असले तरी काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे प्रभारी रमेश चेन्नीथला सोडले तर काँग्रेसचे वरिष्ठ नेते वर्षा गायकवाड यांच्यासाठी प्रचाराला आले नसल्याचं पाहायला मिळतं. सतरा मेला बीकेसीत इंडिया आघाडीच्या संयुक्त सभेत उद्धव ठाकरे, अरविंद केजरीवाल आणि शरद पवार यांनी सभा गाजवली, पण राहुल गांधींची या सभेला असलेली अनुपस्थिती लक्ष वेधून घेणारी ठरली. Ujjwal Nikam यांची भाजपकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी माजी पोलीस अधिकारी एस एम मुश्रीफ यांच्या पुस्तकाचा दाखला देत हेमंत करकरे यांना लागलेली गोळी ही कसाबच्या बंदुकीतली नव्हती तर आर एस एस समर्थक असलेल्या पोलीस अधिकाऱ्याच्या बंदुकीतली होती. न्यायालयात हे पुरावे लपवण्याचं काम Ujjwal Nikam यांनी केलं असल्याचे आरोप केले होते. ज्यांनी या देशाच्या शत्रूंना शिक्षा देण्यासाठी जीवाचं रान केलं त्याच देशभक्तावर देशद्रोहाचे आरोप करण्याचं पाप काँग्रेस करत असल्याचा प्रचार आता भाजपकडून केला गेला. तसंच निकम यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसला हा साक्षात्कार कसा झाला असा सवाल मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी एका पत्रातून केला. कसाबसारख्या अतिरेक्यांना पाठीशी घालण्याचा केविलवाणा प्रयत्न करू नये असं म्हणत राज ठाकरेंनी काँग्रेसला मुंबईतूनच नाही तर राज्यातून हद्दपार करा आणि Ujjwal Nikam यांच्यासारख्या देशभक्ताला निवडून देण्याचं आव्हान या पत्रातून राज ठाकरेंनी केलं. हे पत्र मनसेच्या कार्यकर्त्यांकडून व्हायरल करण्यात आलं. त्यामुळे वडेट्टीवारांनी निकम यांच्यावर केलेले आरोप वर्षा गायकवाड यांना बॅकफूटवर घेऊन जाऊ शकतात असं सांगितलं जातं. दुसरीकडे भाजपचे Ujjwal Nikam आणि महायुतीच्या प्रचाराचा मुख्य भर राष्ट्रवादावर असल्याचं पाहायला मिळालं. आपण कसाबला कशी फाशी दिली, नरेंद्र मोदी यांच्या काळात कसे बॉम्बस्फोट घडले नाहीत असा प्रचार Ujjwal Nikam आणि भाजपनं केला. यासोबतच नरेंद्र मोदींच्या दहा वर्षांच्या कार्यकाळात घडलेल्या कल्याणकारी योजनांचा दाखलाही महायुतीकडून देण्यात आला. Ujjwal Nikam यांच्यासाठी आतापर्यंत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभा घेतली. तसंच शिवाजी पार्कमध्ये मुंबईतल्या सगळ्या सहा उमेदवारांसाठी नरेंद्र मोदींनी सभा घेतली. स्वतः Ujjwal Nikam यांनी कोपरा सभा घेत प्रचार केला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घाटकोपर इथे काढलेल्या रॅलीत सुद्धा Ujjwal Nikam सहभागी झाले होते. मुंबई उत्तर मध्य आशिष शेलार यांचा होम ग्राउंड मानलं जातं.
मतदारसंघातील सामान्य माणूस ते उच्चभ्रू लोक या सर्वांसोबतच शेलारांचा चांगला संपर्क आहे. तसंच काँग्रेसचे माजी आमदार बाबा सिद्दीकी हे आता अजित पवार गटात असल्यामुळं इथल्या मुस्लिम मतांवर त्यांचा असलेला होल्डही निकम यांची जमेची बाजू असल्याचं सांगितलं जातं. एकंदरीतच दोन्ही बाजूच्या उमेदवारांचा प्रचाराचा सूर बघितला तर वैयक्तिक आरोप प्रत्यारोपांपेक्षा आपापल्या पक्षाचा अजेंडाच प्रचाराचा प्रमुख मुद्दा असल्याचं दिसतं. तसंच एमआयएमचे रमजान चौधरी यांच्यासाठी वारिस पठाण यांच्याकडूनही मुस्लिम समाजाला दोन्ही बाजूनं उमेदवारी नाकारून मुस्लिम समाजावर अन्याय केल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळं उत्तर मध्य मुंबईत कोण बाजी मारणार, राष्ट्रवाद की संविधान बदलाचं नरेटिव्ह ह्यापैकी कोणते मुद्दे प्रभावी ठरणार, मुंबई उत्तर मध्यचा खासदार कोण होणार, याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.